नमस्कार, आज आपण बनवणार आहे इथे मशरूम आणि कॅप्सिकमची भाजी. त्यासाठी मी ही इथे मगज घेतलेले आहेत, काजू घेतले, एक कांदा घेतला आहे आणि टोमॅटो हे मसाल्यासाठी घेतलेलं आहे. आणि याच्यामध्ये मी अद्रक लसण हिरवं वाटण, अद्रक लसण कोथिंबीर मिरची यांची पेस्ट घेतलेली आहे. प्रथम आपण पॅन गरम करायला ठेवूया. पॅनमध्ये आपण थोडंसं तेल टाकून घ्यायचं. त्यामध्ये आपल्याला कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा चांगला फ्राय करून घ्यायचा आहे, आपल्याला काळा होऊन द्यायचा नाही, फक्त ब्राऊन होऊन द्यायचा. आता यामध्ये आपल्याला टोमॅटो आणि काजू आणि मगज टाकून घ्यायचं आहे. टोमॅटो, काजू आणि मगज टाकून घ्यायचं आहे. आपल्याला यामध्ये आता थोडंसं पाणी टाकून शिजवून घ्यायचं आहे. झाकण ठेवून चांगल्या प्रकारे शिजवून घ्यायचं. आता आपल्याला हे सगळं वाटण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि थंड झाल्यावर त्याला चांगलं वाटून बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. आता हे वाटण मी चांगलं बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. हे बघा, चांगली बारीक पेस्ट करून घ्यायची. आता आपल्याला कढई तापत ठेवून कढईमध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. येथे आपल्याला तुम्ही जसं खाल तसं त्याप्रमाणे तुम्ही तेल टाका, कमी जास्त. इथे मी 2 पळ्या तेल टाकून घेतलेलं आहे. त्यामध्ये आता आपल्याला हे हिरवं वाटण म्हणजे याच्यामध्ये अद्रक लसण कोथिंबीर मिरची याचं वाटण आहे, हे टाकायचं आहे. हे चांगलं त्याचे कच्चे पण घालवायचा, हिरवा मसाला असतो त्याचा कच्चे पण आपल्याला घालवायचा आहे. हे चांगलं फ्राय करून घ्यायचं. त्यामध्ये 1 चमचा आपल्याला मीठ टाकायचं आहे.
हिरवं वाटण चांगलं त्याच्यामध्ये तेलामध्ये फ्राय झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये आपण कांदा, टोमॅटो, मगज आणि काजूची पेस्ट केलेली आहे. ती पेस्ट आपल्याला त्याच्यात टाकून चांगली परतून घ्यायची आहे. 1-2 मिनटं तरी आपल्याला ती परतावी लागेल. चांगल्या तऱ्हेने परतल्यानंतर आपल्याला त्यामध्ये हळद टाकायची आहे. हळद आणि लाल मसाला, तुम्ही जो मसाला खात असेल तो मसाला तुम्ही टाका. आपल्याला पुन्हा हे मसाले या पेस्टमध्ये परतून घ्यायचे आहेत. एकजीव करायचं आहे आपल्याला. एकजीव केल्यानंतर आपण ज्या मिक्सरमध्ये वाटण वाटलं आहे ते पाणी याच्यात थोडंसं टाकायचं आणि ते सुद्धा आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. लाल मसाला, हळद चांगल्या प्रकारे एकजीव झाल्यानंतर आपल्याला त्याच्यावरती 5-10 मिनटं झाकण ठेवून चांगल्या तऱ्हेने शिजवून घ्यायचं आहे. मसाला चांगला एकजीव झाल्यानंतर आणि साईड साईडने तेल सोडल्यानंतर आपण पुन्हा त्याला चांगलं एकजीव करायचं, म्हणजे हलवून घ्यायचं व्यवस्थित. आणि त्यामध्ये आपल्याला आता थोडीशी कसुरी मेथी टाकायची आहे. कसुरी मेथीसुद्धा मसाल्यामध्ये चांगली हलवून घ्यायची. त्यामध्ये आता आपल्याला कॅप्सिकम टाकायचं आहे. कॅप्सिकम आणि मशरूम टाकून घ्यायचे.
आता आपल्याला वाफेवर चांगलं 1-2 मिनटं शिजवून घ्यायचे आहे. मशरूम आता वाफेवर शिजल्यानंतर आपल्याला थोडेसे मशरूम शिजण्यासाठी त्याच्यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे. तुम्हाला हवं असल्यास या स्टेपला तुम्ही फ्रेश क्रीमसुद्धा टाकू शकता. आता आपण चेक करून बघूया. बघा, किती सुंदर भाजी झाली आहे. आता आपण याच्यावरती कोथिंबीरने गार्निशिंग करायची आहे आणि 2 मिनटं आपल्याला याला झाकून शिजवायची आहे. 2 मिनटं झाले आहेत. आता आपली ही मशरूम आणि कॅप्सिकमची भाजी तयार झाली. आवडल्यास करा आणि खा. आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट्स करा. धन्यवाद.